सध्या कोणताही पक्ष असो, त्या पक्षासाठी एक एक मत गरजेचं आहे. एकेका मतासाठी नेते कामालाही लागलेत. मुंबईत येत्या एकोणतीस एप्रिलला मतदान आहे. मात्र मुंबईत दहा लाख मतदारांनी नेत्यांची झोप उडवली आहे, कारण हे मतदार मतदानच करू शकणार नाहीत. नेमकं असं काय झालंय, पाहूया tv9 मराठीचा हा एक स्पेशल रिपोर्ट.
मुंबईत भाजप आणि काँग्रेसला उत्तर भारतीयांकडून झटका. जवळपास दहा लाख मतदार मतदान करणार नाही. ऐन मतदानाआधी उत्तर भारतीय निघाले गावाला.
क्योंकि हर नेताओं को मालूम है इस टाइम पे लोगों के यहाँ शादी ब्याह हर चीज रहता है, उसमें तो आधा से ज्यादा जाएंगे. ये जो है ना इलेक्शन कमिश्नर का जो है गलत रूल है.
बॉम्बे में वोटिंग करती हूँ, अभी इमरजेंसी है, शादी ब्याह तो गांव तो जाएंगे ही ना.
कि आज आप में से किसी को भी mumbai से अलग नहीं किया जा सकता और mumbai को कभी भी आपके दिल से नहीं निकाला जा सकता.
मुंबईत हक्काचा मतदार अशी ओळख निर्माण झालेल्या उत्तर भारतीय मतदारांनी भाजप आणि काँग्रेसची डोकेदुखी वाढवली आहे आणि त्याचं कारण आहे मतदानाच्या दिवशीच जवळपास दहा लाख मतदार मुंबईतच नसतील. मुलांच्या परीक्षा संपल्यानं गावाकडे जाण्यासाठी त्यांनी रिझर्वेशन करून ठेवलंय. तेवीस मार्चला एक लाख पंच्याहत्तर हजार तीनशे सत्त्याण्णव रिझर्वेशन झाली. चोवीस मार्चला अठ्ठ्याण्णव हजार आठशे चौवेचाळीस, पंचवीस मार्चला एक लाख नव्वद हजार पाचशे वीस, सव्वीस मार्चला एक लाख सत्याहत्तर हजार नऊशे तेवीस, सत्तावीस मार्चला एक लाख सत्तर हजार तीनशे बासष्ट, अठ्ठावीस मार्चला एक लाख अडुसष्ट हजार चारशे एकोणसाठ आणि एकोणतीस मार्चला एक लाख सहासष्ट हजार चारशे एकोणसाठ लोकांनी रेल्वेचं रिझर्वेशन केलंय.
परिवार में शादी ब्याह है तो उसमें जाना तो सबसे ज्यादा जरूरी है. कुछ ऐसा है कि बहुत खास है तो उसमें जाना ही जाना है, कुछ ऐसा है कि भाई उतना खास नहीं है तो आदमी उसमें फेरबदल कर सकता है. ये जरूरी था इलेक्शन कमिश्नर को देखना कि इससे काफ़ी वोट कट जाएंगे और काफ़ी वोट मतलब नहीं पड़ते हैं, जिसकी वजह से जो है मतलब गलत नेता आ जाते हैं और सही नेता चुन के नहीं आ पाते हैं.
इसके लिए अर्ली हम लोग को जाना पड़ेगा और मेरे पूरी फैमिली जा रही है. मतलब हम लोग के घर में कम से कम ना सेवन वोट्स तो कटने वाला है, इतना कंफर्म है हम लोग का. और हम लोग के मतलब रिलेशन में सगे भाई की शादी है तो हम लोग को जाना कंपलसरी है. इसीलिए आप एक दो महीना आफ्टर रखते ना तो सही रहता. इतना ही बोलने का बस. और समर वेकेशन एंजॉय तो करेंगे हम लोग वहाँ जाके. Thank you.
मुंबईत एकोणतीस एप्रिलला मतदान आहे. जवळपास दहा लाख मतदार गावाला जाणार असल्यानं त्याचा मोठा परिणाम मतदानावर होणार.
मला असं वाटतंय की लोकशाहीमध्ये मताधिकारचा प्रयोग मतदाता करणार आहेत. लोकशाहीचं हे पर्व सुरू आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी हे घटनेमध्ये मताधिकार करावा हे तरतूद ज्या पद्धतीने लोकशाहीच्या स्तंभ बळकट करण्यासाठी केली आहे, सगळेच नागरिक स्वतःच्या मताधिकाराचा आधी प्रयोग करतील.
निवडणुकीच्या कालामध्ये याचा फटका खास करून कधी कधी काँग्रेसला सुद्धा बसतो, इतरांनाही बसतो, परंतु तरी सुद्धा महाराष्ट्रातील आणि तमाम भारतातील जनता यावेळेस ईर्ष्येला पेटलेली आहे आणि त्यांनी ठरवलेलं आहे की या भारतीय जनता पार्टीला, या मोदी सरकारला सत्तेमधून हाकलून लावायचं आणि यावेळेस ते भरपूर मतदान करून काँग्रेस पार्टीला विजयी करतील आणि नक्कीच पुन्हा काँग्रेस पार्टीच्या पाठी पाठीशी उभे राहतील असा आम्हाला ठाम विश्वास आहे.
निवडणुकीच्या काळात गावी निघालेले उत्तर भारतीय प्रामुख्याने mumbai आणि आजूबाजूच्या परिसरातले आहेत. उत्तर भारतीय आधी काँग्रेसचा पारंपरिक मतदार होता, मात्र गेल्या लोकसभा आणि विधानसभेसह महापालिका निवडणुकीत तो भाजपकडे वळला. मुंबईहून उत्तर प्रदेश, बिहार किंवा दिल्लीकडे सत्त्याण्णवहून अधिक रेल्वे गाड्या जातात. त्यातच दहा लाख उत्तर भारतीयांचं रिझर्वेशन म्हटलं आणि भाजप किंवा काँग्रेसचे फिफ्टी फिफ्टी मतदार जरी लक्षात घेतले तरी मोठं नुकसान होतंय. त्यामुळंच मतदान करा आणि नंतर गावाकडे जा असं आव्हान करत मन वळवण्याचं काम सध्या भाजप आणि काँग्रेसकडून सुरू आहे. Pankaj Bhanarkar, T V nine Marathi, Mumbai.